नमस्कार मित्रमंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा या संतवाणी यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आज आम्ही तुमच्या भेटीला राग यमन हा घेऊन आलेला आहोत. जर तुम्ही या पूर्वीचे राग भूप आणि शिवरंजनी बघितला नसेल तर त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकत आहे. तुम्ही नक्की त्या लिंकला क्लिक करून मागील जे राग आपण बघितले आहेत भूप आणि शिवरंजनी त्याची माहिती पाहू शकता. आज आपण जो राग पाहणार आहोत त्याचं नाव आहे राग यमन. यामध्ये आपण आरोह, अवरोह, पकड तसेच त्याची पूर्ण माहिती आणि त्याचा आलाप पाहणार आहोत. सुरुवातीला आपण त्याचा आरोह, त्यानंतर अवरोह पाहणार आहोत आणि नंतर पकड. आरोह सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. पकड पाहणार आहोत. नी रे ग ग म प म ग रे सा. या रागाचा जो थाट आहे तो कल्याण थाट आहे. यामध्ये म तीव्र आहे, बाकी सर्व स्वर हे शुद्ध स्वरूपाचे आहेत. यामधील वादी स्वर जो आहे तो गंधार आहे, संवादी स्वर आहे तो निषाद आहे. याची जाती आहे संपूर्ण आहे आणि याचा गायनाचा समय जो आहे तो रात्रीचा प्रथम प्रहर आहे. आता आपण आलाप पाहणार आहोत. या आलापासाठी लागलेले नोटेशन आपण पाहणार आहोत. नी रे ग रे ग रे नी रे सा नी रे ग म ग रे नी रे सा.
नी रे ग म प म ग रे नी रे सा आ नी रे ग म प ग म ध नी म ध नी सा नी आ नी रे सा नी रे सा नी रे ग रे सा सा नी ध प म ग आ आ आ नी रे ग रे ग रे नी रे सा आ आ या प्रकारे याचा नोटेशन चा आपण सराव करू शकता आणि हा राग तयार करू शकता. धन्यवाद. तुम्हाला जर या चॅनलवरील व्हिडिओ आवडत असतील तर नक्की या चॅनलच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणारे आमचे पुढचे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत सहज आणि जलद पोहोचून जातील. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.